महाराष्ट्राने घेतला वसा गोरगरीब, दिव्यांग, विधवा आपत्तीग्रस्तांच्या कल्याणाचा, विशेष सहाय्य निधीतून त्यांच्या सन्मानपूर्वक उदरनिर्वाहाचा. महाराष्ट्र राज्यातील गरीब, निर्धन, दारिद्र्य रेषेखालील ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, निराधार, विधवा आणि दिव्यांगांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. गरजू लाभार्थ्यांना हक्काचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावेत, त्याद्वारे त्यांचा उदरनिर्वाह चालावा यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मदतीनं या योजना राबवल्या जातात. होणारी मदत थेट लाभार्थ्याला मिळावी यासाठी लाभार्थ्याच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे थेट विशेष सहाय्य जमा होते. विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना सुरू आहे. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना राबवण्यात येतात. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत किमान अठरा ते पासष्ट वर्षाखालील पात्र लाभार्थ्यांना रुपये एक हजार पाचशे दरमहा इतके अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नाव असणं किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयांच्या आत असणं गरजेचं आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेमधून दारिद्र्य रेषेखालील यादीच्या कुटुंबात नाव असलेल्या किंवा एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या पासष्ट वर्षांवरील वृद्ध व्यक्तींना दरमहा एक हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेअंतर्गत शासनानं मदतीचा आधार दिल्यामुळे निराधार वृद्धांना मायेचा आधार मिळाला आहे. आता केंद्र पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळत असल्यामुळे समाजातील वृद्धांना आदरानं, सन्मानानं आपला वृद्धापकाळ व्यतीत करता येत आहे. या विशेष अर्थसहाय्य योजनेमुळे समाजातील वृद्धांची परवड थांबली आहे, त्यांना सन्मान मिळत आहे. केंद्र शासनाकडून आणि राज्य पुरस्कृत योजनेतून एकूण दरमहा एक हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य या योजनेतून पात्र लाभार्थ्यांना देण्यात येते.
इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नोंद असलेल्या चाळीस ते एकोणऐंशी या वयोगटातील विधवा महिला निवृत्ती वेतन मिळवण्यास पात्र असतात. या पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून तीनशे रुपये आणि राज्य शासनाकडून एक हजार दोनशे रुपये असे एकूण एक हजार पाचशे रुपये दरमहा अर्थसहाय्य देण्यात येते. इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नोंद असलेल्या अठरा ते एकोणऐंशी वर्षाखालील वयोगटातील ऐंशी टक्क्याहून जास्त दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना निवृत्तीवेतन मिळते. या पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून तीनशे रुपये आणि राज्य शासनाकडून एक हजार दोनशे रुपये असे एकूण एक हजार पाचशे रुपये दरमहा अर्थसहाय्य देण्यात येते. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमावत्या व्यक्तीचा अपघाती अथवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियास केंद्र शासनाकडून एक रकमी रक्कम रुपये वीस हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येते. केंद्र शासन आणि राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेअंतर्गत दिली जाणारी आर्थिक मदत डिसेंबर दोन हजार चोवीस पासून डी बी टी पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात करण्यात येत आहे. योजनेचा लाभ मिळवण्याकरिता लाभार्थ्याने स्वतःचे बँक खाते आधार संलग्न करावे. आधार कार्ड अपडेट केलेल्या आणि आधार कार्डला बँक खात्याची जोडणी केलेल्या सर्व लाभार्थ्यांना ही रक्कम डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. अधिक माहितीसाठी संबंधित तहसील कार्यालय अथवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा.
जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ह्या युक्तीप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून विशेष सहाय्य योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि राज्य सरकार अशा पद्धतीने ती योजना आहे. त्या योजनेचे जे काही लाभार्थी निवड झालेली आहे त्याला माझी विनंती आहे, सगळ्यांनी आधार लिंक करून घ्यावा. ज्यांचे आधार निघाले नसतील आहेत, काही लोकांचे थंब उमटले नाही, काहींचे आधार कार्ड हरवले असतील, बऱ्याच लोकांना आधार कार्डाची जी अडचण येते त्या संदर्भातसुद्धा मी जनतेला आव्हान करतो. काही आपल्या शासकीय यंत्रणा आहेत, मग तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, यांनी सगळ्यांनी मिळून त्याच्यात एक सहभाग नोंदवावा आणि जेणेकरून प्रत्येक गावातला जो काही लाभार्थी आहे त्याचा आधार कार्ड हे काढून देण्यासाठीचं सहकार्य करावं. थेट डी बी टीद्वारे जर लाभार्थीच्या खात्यातच ते पैसे जमा झाले तर फक्त त्याचा संबंध बँकेशी येईल. या विभागाचा प्रयत्न निश्चित त्या दीनदुबळ्या लोकांसाठीचा अतिशय चांगला निर्णय डी बी टीचा त्यानिमित्तानं घेतला. बहुजन हिताय बहुजन सुखाय, जनतेच्या हितासाठी हे मंत्रालय, राज्य सरकार, केंद्र सरकार कायमस्वरूपी सज्ज राहील अशी मी या ठिकाणी खात्री देतो.
समाजातील गरजू आणि दीनदुबळ्यांना मदत करणं हे शासनाचं परम कर्तव्य आहे. सरकार आपल्या कर्तव्यपथावर ठाम आहे. दीनदुबळ्या, गरजू आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत आर्थिक सहाय्य पोचवण्यासाठी राज्याचा विशेष सहाय्य विभाग अहोरात्र कार्यरत आहे.
लोकहिताच्या कल्याणाच्या नव्या नव्या योजना, विशेष सहाय्य विभागाच्या हितकारी योजना. संजय गांधी निराधार अनुदान मिळे गरिबांना, श्रावण बाळ वृद्धांसाठी निवृत्ती योजना, अनवृद्धापकाळासाठी मदतीची योजना, विशेष सहाय्य विभागाच्या हितकारी योजना. विधवा भगिनींच्या जगण्याला रंग भरूया पुन्हा, दिव्यांगांना विशेष निवृत्ती वेतन योजना, दुर्बल कुटुंबास मिळते लाभाची योजना, विशेष सहाय्य विभागाच्या हितकारी योजना, विशेष सहाय्य विभागाच्या हितकारी योजना.
विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन.